नमस्कार मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही तिच्यासाठी उपलब्ध होता तोपर्यंत नियंत्रण तिच्या हातात होतं. तिला माहीत होतं की कधी आणि कसं वागायचं. पण तुम्ही दूर जाताच तुम्ही हे नियंत्रण तिच्या हातून काढून घेता. आता ती अनिश्चित बनते. ही अनिश्चितता तिच्या मनात तुम्हाला पुन्हा आणते. तिला तुम्हाला मिस करण्याची गरज नाही, तिला फक्त गमावलेला कंट्रोल परत हवा असतो. हे लक्षात ठेवा, अलिप्तता हे तिला शिक्षा देण्यासाठी नाही, तर ती तुमच्या आत्मसन्मानाला परत मिळवण्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला भावनिकरित्या मागे खेचता तेव्हा तुम्ही तिला सिद्ध करता की तुम्ही तिला गमावण्यास घाबरत नाही. आणि हाच आत्मविश्वास, हीच ताकद तिला चुंबकासारखी खेचते. तुम्ही आता ते बिचारे नसता ज्याला दुर्लक्षित केलं जाऊ शकतं. तुम्ही आता ते मजबूत पुरुष बनता ज्याला गमावण्याची भीती तिला सतावते. तुम्ही अचानक रहस्यमय आणि सहज न मिळणारे बनता. आणि या खेळातला सर्वात मोठा फसवणुकीचा मुद्दा म्हणजे तिचं परत येणं प्रेमातून तर अहंकारावर आधारित असतं. हे सर्वात कटू आहे पण सत्य आहे. जेव्हा ती परत येते आणि गोड शब्दांनी बोलते तेव्हा बहुतेक पुरुष लगेच भावनिक होतात आणि विचार करतात, अरे अखेर ती माझ्या प्रेमाची किंमत तिला कळाली. पण थांबा, जर खरंच प्रेम होतं तर तिने तुम्हाला का सोडलं? वास्तव हे आहे की तिच्या परत येण्यामागे अनेकदा तिचा अहंकार असतो. जेव्हा तुम्ही पुढे जाता, यशस्वी होता, आनंदी दिसता, तेव्हा तिच्या अहंकाराला थेट आव्हान मिळतं. ती सहन करू शकत नाही की ज्या व्यक्तीला तिच्या नियंत्रणात समजत होती तो तिच्याशिवाय आनंदी आणि यशस्वी कसा. तिला तो खात्रीशीर प्रशंसक परत हवा असतो. ते तुम्हाला मिस करणं नसतं, तर हे फक्त तिचा इगो इंधन मिळवण्याचं प्रयत्न असतो. अनेक स्त्रिया आपल्या एक्सला परत कक्षेत ठेवतात. अचानक हाय मेसेज पाठवून ते फक्त चेक करतात की हा अजूनही माझ्यासाठी वेडा आहे का. मित्रांनो, हे प्रेम नाही, ही सोय आणि नियंत्रण आहे. शहाणा पुरुष तोच असतो जो तिच्या परत येण्याचं मूळ कारण ओळखतो. तो भावनिकरित्या आंधळा होत नाही, तो तिचं म्हणणं ऐकतो, पण आपली शक्ती पुन्हा तिच्या हातात देत नाही. कारण त्याला माहीत आहे, जर खरं प्रेम असतं तर हिने तेव्हा सोडलं नसतं आणि तुम्ही पाठलाग करणं सोडल्यावरच ती परत आली नसती. शेवटी संपूर्ण कथेचा निष्कर्ष एका वाक्यात आहे, जो पुरुष पुढे जातो नेहमी जिंकतो. तुमचा खरा विजय तिला परत मिळवण्यात नाही, तर मित्रांनो, तुमचा खरा विजय आहे तो म्हणजे तिच्या अनुपस्थितीत तुम्ही स्वतःला काय बनवता. जोपर्यंत तुम्ही भूतकाळात अडकून राहाल, तिच्या सोशल मीडियावर डोकावत राहाल, तोपर्यंत तुम्ही हरलेले राहाल. पण त्या क्षणी तुम्ही त्या दुःखाला इंधन बनवून अनुशासन, विकास, परिवर्तन या मार्गावर चालायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही जिंकता. ती विचार करत असेल की तुम्ही तुटलेले असाल, पण तुम्ही जिममध्ये पसिना गाळत असता. तिला वाटत असेल की तुम्ही रडत असाल, पण तुम्ही नवीन लोकांसोबत हसून करिअरच्या योजना आखत असता. 2 वर्षानंतर जेव्हा ती तुम्हाला भेटेल तेव्हा तुम्ही ती व्यक्ती नसता जिला तिने सोडलं होतं. तुम्ही स्वतःला घडवलेला मजबूत, आत्मविश्वासी आणि यशस्वी पुरुष असता. कदाचित तिला तुमच्याकडे बघून अफसोस वाटेल, कदाचित तुम्ही, पण आता तुम्हाला फरकच पडत नाही, कारण तुम्ही निवडले जाण्याची वाट पाहणारा माणूस नसता, तर स्वतः निवड करणारा पुरुष असता. तुम्ही जिंकता कारण तुम्ही तुमचा वेळ, तुमचं उद्दिष्ट आणि तुमचा आत्मसन्मान परत मिळवला आहे. तुम्ही जिंकता कारण तुम्ही आता प्रेमाची वाट बघत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे जगता की तुम्ही स्वतःच्या प्रेमाचं लायक आहात. आणि स्वतः मोठा विजय हा आहे की तुम्ही सिद्ध करता सर्वात मोठा बदल तिला परत मिळवणं नाही, तर आता तिची गरजच नाही हे जाणवून देणं. मित्रांनो, आता वेळ आली आहे की तुम्ही भूतकाळाची कहाणी संपवा आणि एका मोठ्या यशस्वी भविष्याची सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते. धन्यवाद.